गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सगळे? आज जरा सुट्टीचा दिवस आहे, वेळ वाया घालवायला नको. काही मला लोकांनी रिक्वेस्ट केली, तुम्ही पाकिस्तान दाखवलं, तुम्ही दुबई नाही दाखवलं. चला आज जरा दुबईची भटकंती करूयात, छान ठिकाणी जेवण करूयात, जरा मॉल काय आहेत ते बघूयात, मीना बाजार बघूयात. चला चला भटकंती करूयात जरा आज दुबईला. कुठल्याही देशात तुम्हाला भटकंती करायची असली आणि तिथे उत्तम पब्लिक ट्रान्सपोर्ट असलं तर तुम्ही टॅक्सी बिक्सीनी जायचा विचारच करू नका. मला जायचं आहे बर्जुमनला आणि टॅक्सीचं भाडं आहे शंभर दिरॅम, म्हणजे जवळजवळ अडीच हजार रुपये. मी जाणार आहे मेट्रोनी, कारण माझ्याकडे मेट्रोचं कार्डसुद्धा आहे. त्यामुळे चला दुबई मेट्रोनी प्रवास करूया. अगोदर मी दुबई मेट्रोनी फिरलो आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही, पटापट फिरायचं. दुबई मेट्रो खूपच एफिशियंट आहे. इथला जो मेन शेख झाईद रोड आहे त्या शेख झाईद रोडला पॅरलल अगदी ही जाते शहराच्या मध्यभागातनं, त्यामुळे मला तर आवडते. छान स्वच्छ असते, गर्दी थोडी असते कारण दुबई हे तसं गजबजलेलं शहर आहे, पण वेळ जात नाही आणि तुम्ही स्वस्तामध्ये फिरू शकता. त्यामुळे आता दुबई मेट्रोचा प्रवास करूया. माझी ट्रेन आलेली आहे. जो मेन ऑफिसचा काळ आहे तो गेल्यामुळे तेवढी गर्दी वाटत नाहीये. बघू जागा मिळते का, आत किती गर्दी आहे.
Station is Mall of the Emirates.
दुबईपासनं अबुधाबीपर्यंत शेख झायद रोड शहराच्या मध्यभागातनं नेलेला आहे, जवळजवळ शंभर किलोमीटरचा. दोन्हीकडे आठ आठ लेन्स आणि सर्व्हिस लेन्स दोन दोन, असं जवळ आठ दोन्ही सोळा आणि चार वीस लेनचा हा एकंदर रोड आहे आणि त्याला पॅरलल ही ट्रेन जाते.
Burj Khalifa, Dubai Mall. The next station is Burj Khalifa, Dubai Mall.
माझ्या मेट्रो स्टेशनवरनं मी आता बर्जुमन मेट्रो स्टेशनला उतरलो आहे. हा म्हणजे दादरचा भाग दुबईमधला. इथं काय म्हणतात त्याला, मेट्रो चेंज होतात, लाईन बदलतात. आणि इथे आता मी प्रयत्न करणार आहे मीना बाजारला जायचा.
बघू सापडतंय का, नाहीतर काय वॉक करायचा, भटकंती करायची, थोडं एक्सप्लोअर करायचं आणि पुढं जायचं. मी आता आलो आहे बर दुबईला. हे म्हणजे अहो म्हणायला दुबई आहे, कारण ह्याच्यात खाण्यापिण्यापासनं दुकानांपासनं ग्रोसरीपर्यंत सगळ्या गोष्टी या भारतीय आहेत. त्यामुळे या गल्लीबोळातनं फिरताना सुद्धा नजर भिरभिरते, इकडं बघू तिकडं बघू अशी गोष्ट होते. मजा येते. मसाल्याचे वास येत आहेत अक्षरशः, भारतीय मसाल्याचे. हे बघा, सगळी खादाडी आपलीच दिसते. दुकानाचा खूप बोलबाला आहे. म्हणतात असं की ती सर्वात जास्त छान रेट जे आहेत ते इथं मिळतात मोबाईल फोनचे, असं ऐकून आहे. माझ्या त्या आवडत्या रेस्टॉरंटला जेवायला आलेलो आहे. माहिती आहे ना तुम्हाला, पेशवा दुबईमधलं बेस्ट मराठी रेस्टॉरंट पेशवा रेस्टॉरंट हे माझं लाडकं आहे. तुम्हाला माहिती आहे, मी इथं दरवेळेला मागच्या वेळेला तर माझी मैत्रीण सोनाली कुलकर्णी बरोबर जेवायला आलेलो होतो. अजूनही तिथलं प्रेमाची गोष्ट अशी आहे की इथली जी चित्र आहेत ती आमच्या मित्रांनी काढलेली आहेत, मोहन जाधव. तुम्हाला माहिती आहे का, हे त्याची खासियत आहे. नंदीबैल ही तर त्याची खासियत आहे. आणि हे नाव हे नाव तुम्हाला माहिती आहे का, हा जेवढा चांगला चित्रकार आहे तेवढाच चांगला क्रिकेट कोच आहे. होय होय होय, ऋतुराज गायकवाडचा कोच मोहन जाधवच आहे, त्याचंच हे चित्र आहे. त्यामुळे इथे पेशवा रेस्टॉरंटला यायचं, हे सगळं बघायचं आणि नंतर खास जेवण करायचं, हेच मला इथे येऊन आवडतं. त्यामुळे आता बडबड थांबवतो, कारण आता जेवण येणार आहे आणि ते सुद्धा मराठमोळं जेवण.
आजूबाजूला जो क्रायसिस असेल सेटल होत.
पेशवामध्ये इतकं प्रेम करतात. ऑर्डर केलं होतं फक्त साबुदाणा वडा, पण लगेच कोथिंबीर वडी आलीच, कारण प्रेम करतात हो इथले लोक फार. पेशवामध्ये आलोय, जेवण तर बघा, कारण तुम्हाला सांगतो मी पाकिस्तानमध्ये होतो, नॉनव्हेज खाऊन थकलो. इथं सुद्धा जरी मी आलो तरी खूप ते पंजाबी वगैरे खाल्लं, साऊथ इंडियन खूप खाल्लं. इकडे ये या बाजूला. आता मला पेशवामध्ये आल्यानंतर काय मसुराची उसळ मिळालेली आहे, मला छान साधं वरण मिळालेलं आहे, चक्क मस्तपैकी गवारीची भाजी आहे आणि त्याचबरोबर मला आवडणारी भाकरी आहे. त्यामुळे आता बोलायचं नाही आहे, मित्र पण आहेत माझे, पण जरा बॅटिंग चालू करतो, कारण काय आहे, इथं आल्यानंतर असा मेनू बघितल्यानंतर मला अजिबात थांबवत नाही. खूप दिवसांनी खूप दिवसांनी मराठमोळं घरच्यासारखं जेवण, गवारीची भाजी बिजी, आ हा हा.
सबके सब एक ही नंबर पे रहे, तो एक एक ये कर लेंगे. मैं आपको पांच नंबर बता दूंगा. राजेश को डॉक्यूमेंट्स भेजूंगा, send me the fees to this company.
बालकांनी काल मॅच जिंकली, त्याच्यानंतर पेशवाला येऊन जेवण, ते सुद्धा माझे मित्र बघा प्रसाद दातार, हे खूप लांबनं आले.
आप अपना के वाई सी कर
कुठनं आलाय आपण?
She is the hundred percent owner.
हा इथनं कोपऱ्यावरनं आलाय, San फ्रान्सिस्कोवर.
I will
अरे सॅन फ्रान्सिस्कोवरनं आले.
वो मिल जाएगा आपको, वो बैंक से आएगा.
मजा आहे पण मजा, मित्रांसोबत खादडी.
अगर वो बैंकिंग डिटेल्स चाहिए तो वो भी दे दूंगा.
पेशवाला येण्याची ही मजा असते की विचारून दादा जेवायला घालतो. भाकरी खाणार का, गवारीची भाजी खाणार का. जेव्हा घरापासनं तुम्ही काही आठवडे काही महिने दूर असता तेव्हा या सगळ्या गोष्टीचं फार महत्व जाणवतं. त्यामुळे काय दाखवताय हा, मस्त मस्त मस्त.
Thank you sir, thank you, thank you.
मी नुसतं पोट भरलेलं नाहीये, मन सुद्धा भरलंय.
नाही सर, आले की आम्हाला खूप बरं वाटतंय आणि सर प्रत्येक वेळेस आले की मला भेटून नक्की जातात सर, माहिती आहे.
<laughs> नाही नाही, इथं जेवल्याशिवाय कसं? दुबईला आलो आणि पेशवाला नाही आलो तर नो बॉल धरतात आणि मग फ्री. नाही रे बाबा, त्यापेक्षा खायचं. <laughs> Thank you मित्रा, thank you. दुबईमध्ये एकाहून एक सरस मॉल आहेत, पण त्याच्यातला जरा अजून देखणा ज्याला म्हणता येईल असा मॉल म्हणजे मॉल दी एमिरेट्स. इथली रईसी जरा वेगळीच आहे. क्रिकेटच्या ह्याच्यातनं जरा मोकळं झाल्यानंतर आज इकडे यायला संधी मिळाली आहे आणि रमादान चालू असल्यामुळे जबरदस्त रोषणाई केली गेलेली आहे. जगभरातल्या तमाम टॉप ब्रँड्सची दुकानं इथं आहेत.